ठरलं तर मग या मालिकेच्या 22 डिसेंबरच्या भागामध्ये कल्पना सायलीला छान आवरून खाली यायला सांगते आणि बड्डेची तयारी करायला लागते. अश्विन म्हणतो, वहिनी आता बघ मम्मा ना खूप छान बड्डेची तयारी करेल, तू पटकन आटपून खाली ये बरं, असं म्हणत सगळेजण खाली जातात. इकडे सायली म्हणते, काय सर म्हणजे आता खोट्या वाढदिवसाचं सगळं सांगेपर्यंत तुमची भंबेरी उडाली होती ना? यावरती अर्जुन म्हणतो, मग काय तुम्ही असं का करता, तुम्ही मला का नाही सांगितलं तुमचा वाढदिवस आहे ते, उगाच मिसअंडरस्टँडिंग झालं असतं ना. यावरती सायली म्हणते, सर तुम्ही तरी मला कुठे वेळेत सांगितलं की तुमचा वाढदिवस आहे म्हणून. यावरती अर्जुन म्हणतो, आजच्या दिवसाला माझ्यावर चिडू नका हा, आज माझा वाढदिवस आहे. सायली म्हणते, सर मग आज माझा पण वाढदिवस आहे ना, असं म्हणत दोघंजण भांडतात भांडतात आणि एकमेकाकडे पाहून हसायला लागतात. अर्जुन म्हणतो, खरंच की मी तर विसरूनच गेलो की आज तुमचा वाढदिवस आहे ते, असं म्हणत अर्जुन आणि सायली दोघंजण एकमेकांकडे पाहायला लागतात. तोपर्यंत रविराजांना सायलीने आपल्या पाया पडल्यावरती आपण तिच्या डोक्यावर ठेवलेला हात आणि तिच्या स्पर्शामधला सच्चेपणा हा त्यांना सतत सतत आठवत असतो. त्यावेळेला सुमन म्हणत असते, भाऊजी भाऊजी लक्ष कुठे आहे तुमचं, भाजी वाढू का? पण रविराजांचं लक्ष नसतं. प्रिया म्हणते, काय झालं बाबा, कसला विचार करताय? यावरती रविराज म्हणतात, मला असं वाटतंय सुभेदारांच्या घरामध्ये जो राग मी धरून ठेवलाय ना तो राग धरून ठेवणं योग्य नाहीये. कदाचित या धरून ठेवलेल्या रागामुळेच माझी प्रतिमा परत येत नसेल. मी राग धरून ठेवलाय हे तिला पटलेलं नसेल. मला असं वाटतंय म्हणजे माझा राग होता तो अर्जुनवरती, त्याने दुसरं लग्न केल्यामुळे, पण आता आता आपल्या तन्वीचं चांगलं होतंय, विपुलसारखा चांगला नवरा तिला मिळतोय आणि मग पूर्णाजीला पण चांगली नातसून मिळाले तर आपण कशाला या सगळ्यामध्ये राग धरून ठेवायचा, असं म्हणत रविराज आता सायलीला चांगलं म्हणतायत. हे प्रियाला काही खरं वाटत नसतं किंवा प्रियाला काही पटत नसतं. ती विचार करते, अच्छा म्हणजे चांगली नातसून म्हणजे चांगली सायली ह्यांना चांगली वाटायला लागली तर, असं म्हणत लगेचच आता प्रिया तिथे असलेला काचेचा ग्लास जोरात दाबते आणि फोडते हाताने, तिच्या हाताला लागतं. सगळेजण काय झालं काय झालं म्हणून धावत येतात. तोपर्यंत इकडे आता सायलीच्या वाढदिवसाची जोरात तयारी चालू असते. कल्पना केक करत असते, अर्जुन छानपैकी डेकोरेशन करत असतो. कल्पनाने शिऱ्याचा केक बनवल्यावरती कल्पना म्हणते, इतक्या कमी वेळामध्ये दुसरं काही करणं ना मला खरंच जमलं नाही. यावरती विमल म्हणते, सायलीताईंना हा केक नक्की आवडेल. तेवढ्यात सायली सुंदर तयार होऊन खाली येते. अर्जुन तिच्या रूपाकडे पाहतच बसतो. सायली खूप सुंदर दिसत असते. अश्विन म्हणतो, दादा बघ बघ, असं म्हणत असताना सगळेजण सायलीचं स्वागत करतात, तिला हॅपी बर्थडे बोलतात, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा म्हणत कल्पना पण तिला शुभेच्छा देते. सगळेजण तिचं स्वागत करतात आणि आता सायलीला खूप छान वाटतं. प्रतिमा म्हणते, खरंच सायली खूप छान दिसतेस, ये बरं बस इथे. अशी सगळी तयारी बघून सायली भारावून जाते आणि म्हणते, तुम्ही इतक्या कमी वेळामध्ये किती तयारी केलीत खरंच. असं अस्मिता आता इकडे चिडते आणि विचार करते, काय आहे हे सगळं, हिच्यासाठी वाढदिवसाची तयारी काय आणि हे काय आणि ते काय. आता इकडे कल्पना म्हणते, सायली तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि हे माझ्याकडून छोटंसं गिफ्ट. सायली म्हणते, आई अगं अहो गिफ्टची खरंच गरज नाही आहे. यावरती कल्पना म्हणते, असं कसं गरज नाही आहे, हे बघ अर्जुनच्या वारशाला माझ्या आईने हे मला दिलं होतं आणि मी हे तुला देते, असं म्हणत आपला खानदानी वस्तू आता कल्पना सायलीला द्यायला काढते. तोपर्यंत इकडे प्रियाच्या हाताला ग्लासचे काचा टोचलेले असतात. आता रविराज म्हणतात, काय झालं अगं, काय झालं तन्वी, असं का केलंस तू? नागराज म्हणतो, तन्वी अगं कोणती गोष्ट तुला त्रासदायक देत आहे? यावरती प्रिया म्हणते, बाबा तुम्हाला ती सायली चांगली वाटते? म्हणजे ज्या सायलीने माझं आयुष्य बर्बाद केलं, अर्जुनला माझ्यापासून हिरावून घेतलं, अजूनही मूव ऑन व्हायला मला इतका त्रास होतोय, तो अर्जुन त्याने सुद्धा मला रडवलं आणि ती सायली तुम्हाला चांगली वाटते? तुम्हाला नाही माहिती बाबा, ही अशीच नाटकं करते, आश्रमात असताना सुद्धा अशीच नाटकं करायची, हिच्या नाटकांना मधुभाऊ आणि बाकीचे भुलायचे, आत्ता पण बाकीचे तिच्या घरचे तिच्या नाटकांना भुलतायत, पण बाबा तुम्ही इतके हुशार वकील असून तिच्या नाटकांना भुलताय, मला खूप वाईट वाटते बाबा, आणि तिच्यामुळे माझं आयुष्य बर्बाद झालं, मी तिला नाही कधी माफ करू शकणार बाबा, पण तुम्ही कसे काय भुललात? असं म्हणत प्रिया आता मुद्दाम रविराजांच्या मनामध्ये सायलीविषयी विष पेरण्याचं काम करत असते. इकडे सायलीला आता औक्षण झाल्यावरती ती कल्पनाच्या पाया पडते, प्रतापच्या पाया पडते, प्रताप तिला आशीर्वाद देतो. त्यावेळेला कल्पना म्हणते, अगं ए अस्मिता ओवाळ की तू. अस्मिता म्हणते, नाही मला झोपायला जायचं आहे. यावरती आता प्रताप म्हणतो, अस्मिता तुला काय सांगितलं आईने? आईने सांगितले तेवढं कर, रीतीभाती काही असतात की नाही, घे ओवाळून घे पटकन, असं म्हणत अस्मिताला प्रताप सुद्धा ओरडतो. मनात इच्छा नसताना सुद्धा अस्मिताला आता औक्षण करण्यासाठी पुढे यायला लागतं. एकदाचं कसं तरी औक्षण करून टाकू दे म्हणून जोरात तांदूळ लावून तिच्या कपाळ मागे करून काही ना काहीतरी विचित्र पद्धतीने अस्मिता औक्षण करत असते. अश्विन म्हणत असतो, ही तर मोमेंट कॅप्चर करायलाच पाहिजे, म्हणजे अशी मोमेंट रेअर पुन्हा पुन्हा पाहायला मिळणार नाही ना, असं म्हणत अश्विन चेष्टा करत अस्मिता आणि सायली या दोघींचे फोटो काढत असतो. आता अस्मिता कधी एकदा उरकते असं करत असते आणि म्हणते, कापा एकदाचा केक, झोपायला जाऊ दे मला. मग आता इकडे केक घेऊन कल्पना येते आणि आता कल्पना केक कापायला सांगते. यावरती आता मात्र अर्जुन म्हणतो, मम्मा अगं मी ते सायलीचं ते काय करतात ते करू का? यावरती प्रताप म्हणतो, औक्षण. आता अर्जुन ही उलटी प्रथा तू करणार, म्हणजे तू आता बायकोचं औक्षण करणार. यावरती कल्पना म्हणते, काय हरकत आहे, म्हणजे ज्या व्यक्तीवरती आपण प्रेम करतो त्या व्यक्तीचं औक्षण करायला काय हरकत आहे, करू दे की औक्षण. यावर अस्मिता म्हणते, अर्जुन हे नवीन पायंडे पाडत बसू नको हा, नवीन नवीन फंडे काहीतरी याचे. यावरती अर्जुन म्हणतो, जे बायकोने नवऱ्यासाठी करायचं तेच नवऱ्याने बायकोसाठी केलं तर कुठे बिघडलं? सायली विचार करते, असे काय हे सर, म्हणजे ठीक आहे नवऱ्याने बायकोचं औक्षण करावं, पण खरं प्रेम असेल तर ना, हे उगाचच का हे करतायत काही कळतच नाहीये, असा विचार सायली करत असते. अश्विन म्हणतो, दादा दादा घे लवकर, पटकन औक्षण करून घे. मग अर्जुन आता औक्षण करण्यासाठी येतो. अर्जुन सायलीचं औक्षण करत असतो. सायली त्याच्याकडे पाहतच बसते, कारण सायलीला जरी वाटत असलं की आपल्यामध्ये काहीच नातं नाही, तरी अर्जुनच्या मनाने प्रेमाचं नातं कधीच निर्माण केलेलं असतं आणि त्याच नात्याने तो आता सायलीला ओवाळत असतो. सगळ्यांचं ओवाळून झाल्यावरती आता मात्र केक कापण्याची वेळ येते. अर्जुन ओवाळत असताना सायलीला काहीतरी वेगळंच फिलिंग येत असतं, म्हणजे याच्या आधीसुद्धा आपल्यासोबत असं कधी घडलंय का हे सायली आठवत असते.
अर्जुन औक्षण करतो, सायलीच्या डोक्यावरती हात ठेवतो, सायलीच्या डोळ्यामध्ये पाणी येतं, सायली रडायला लागते. अर्जुन म्हणतो आता पाया पडा. त्यावरती कल्पना म्हणते अर्जुन. अर्जुन म्हणतो नाही ग, मी फक्त मजा करत होतो. असं म्हणत आता इकडे अर्जुन सायलीकडे पाहतो तर आता सायलीच्या डोळ्यामध्ये पाणी असतं. त्यावरती कल्पना म्हणते सायली अगं डोळ्यातलं पाणी पुस बरं. विमल म्हणते बरोबर आहे ना, म्हणजे इतका प्रेम करणारा नवरा असेल ना तर माणसाला भरून तर येतच की. असं म्हणत आता इकडे विमल सायलीच्या डोळ्यामध्ये अश्रू नसून आनंदाश्रू आहेत हे आता अर्जुनला सांगते आणि सायलीच्या डोळ्यातील आनंदाश्रू बघून सगळ्यांनाच खूप गहिवरूनच येतं. अर्जुन हे सगळं दृश्य पाहतच बसतो आणि सगळेच जण आता भारावतात. अस्मिता म्हणते काय चाललंय, आटपा लवकर, कापा केक, किती वेळ मला झोपायला जायचंय. असं म्हणत अस्मिताचं काहीतरी वेगळंच टुमणं चालू असतं. मग आता केक कापण्यासाठी केक ठेवला जातो तर सायली म्हणते आई तुम्हाला कसं माहिती की मला हा शिऱ्याचा केक आवडतो? यावरती कल्पना म्हणते अगं आत्तापर्यंत मी तुला चांगलं ओळखायला लागलेली आहे बाळा, मला माहिती आहे ना तुला काय आवडतं काय आवडत नाही हे मला चांगलंच कळलेलं आहे. यावरती सायली म्हणते आश्रमात असताना दरवेळेला मी असाच केक कापायचे, मला हा केक खूप आवडायचा, पण या वेळेला चेंज म्हणून कुसुमताईने मुद्दाम ना कुकरमध्ये केक बनवला होता, पण मग शिऱ्याचा केक खायचं राहूनच गेलं की. खरंच आई आज ना तुम्ही माझी दरवर्षीची प्रथा पूर्ण केलीत. असं म्हणत सायली आता तो केक कट करते, अर्जुनला केक भरवते, अर्जुन तिला केक भरवतो आणि छानपैकी birthday celebration short and sweet थोड्या वेळामध्ये कल्पनाने छान बनवलेलं असतं. सायली विचार करते किती प्रेम करतात ही माणसं माझ्यावरती, म्हणजे इतकी प्रेम करणारी माणसं मिळायला नशीब लागतं आणि खरं तर यांच्याशी माझा काहीही संबंध नाही आहे तरीसुद्धा ही माणसं माझ्यावरती इतकं प्रेम करतात खरंच. आणि सायलीला गहीवरून येतं आणि तेवढंच वाईट वाटतं की या माणसांसोबत आपलं काही महिन्यांचंच नातं आहे आणि तिच्या डोळ्यामध्ये अश्रू येतात. इकडे आता कल्पना सांगत असते तुला खरं सांगू का तर सायलीचे खरे आई वडील नाही आहेत, पण मी तिला मुलीसारखं मानते, म्हणजे तिच्या आईची जी कर्तव्य आहेत ती कर्तव्य पार पाडण्याचा सगळा प्रयत्न करते, पण अर्जुन आज तुझ्यामुळे मला माझी कर्तव्य नीटपणे पार नाही पडता आली. म्हणजे जर तू मला तिच्या बर्थडेबद्दल आधीच सांगितलं असतंस ना तर एक आई आपल्या मुलीचा जसा वाढदिवस साजरा करते ना त्या पद्धतीने मी केला असता. अर्जुन खरंच तू चुकला असा, म्हणजे मला माझं कर्तव्य करण्यापासून आज तुझ्यामुळे थांबावं लागलं. असं म्हणत कल्पना अर्जुनला दोष देत असते. अर्जुन मनातल्या मनात ठाम काहीतरी निश्चय करतो आणि आता अर्जुन सांगत असतो की आपल्याला एक तर सिद्ध झालेलं आहे की साक्षी 1.5 तास बाहेर होती, आता एवढंच सिद्ध करायचं आहे की ती आश्रमात होती, यासाठी आपल्याला आश्रमात जावं लागेल, आश्रमामध्ये पोलिसांची गस्त असते. त्यावेळेला सायली म्हणते खरंच सर एकदा का सिद्ध झालं ना की साक्षी 1.5 तास आश्रमात होती की मधुभाऊंची सुटका होईल. पण अर्जुनच्या डोक्यात वेगळाच प्लॅन असतो. अर्जुन विचार करत असतो फक्त साक्षी 1.5 तास आश्रमात होती हे सिद्ध करण्यासाठी मी आश्रमात नाही चाललेलो आहे. मी आश्रमात चाललेलो आहे ते तुमच्या आईवडिलांचा क्लू शोधण्यासाठी. दोन गोष्टींसाठी पोलिसांचा गस्त असलेल्या आश्रमामध्ये आता अर्जुन चाललाय, पण या गोष्टींच्या व्यतिरिक्त अर्जुनच्या हातामध्ये बराच काही पुरावा सापडणार आहे आणि इथूनच मालिकामध्ये एक वेगळाच टर्न अँड ट्विस्ट येणार आहे, कारण आश्रमातील काही गूढ सत्य उलगडण्याची आता मात्र मालिकेमध्ये महत्त्वाची वेळ आलेली असते.